नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई भरती संदर्भातलं तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, समोर जे घंटीचं बटन दिसते त्याला प्रेस करा आणि आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तर पोलीस भरतीची तयारी जर करत असाल आणि मुंबई पोलीस शिपाई भरतीसाठी घेण्यात आलेले मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस शिपाई चालक आणि कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे आणि प्रतीक्षा यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुमच्यासाठी आलेली ही सुवर्ण संधी आहे असं म्हणायला हरकत नाही. तर विषय आहे मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस शिपाई चालक आणि मुंबई पोलीस शिपाईचा कारागृह शिपाई भरती याच्यासाठी कागदपत्र पडताळणीसाठी गैरहजर असलेल्या उमेदवाराची निवड रद्द करण्याबाबतचं आलेलं हे मुंबई पोलीस संदर्भातलं अपडेट आहे. तर मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसच्या अंतरिम निवड यादीतील समावेश असलेल्या उमेदवारांना संदर्भ क्रमांक दोन अन्वये कागदपत्र पडताळणीसाठी सशस्त्र पोलीस कोळे कल्याण कलिना सांताक्रूज मुंबई तसेच सशस्त्र पोलीस वरळी मुंबई येथे बोलवण्यात आले होते. सदर कागदपत्र पडताळणीसाठी उमेदवारांना एस एम एस संदेशाद्वारे व संकेतस्थळावर प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवण्यात आले असतानाही उमेदवार कागदपत्र पडताळणीसाठी गैरहजर राहिले आहेत. कागदपत्र पडताळणीसाठी शेवटची संधी म्हणून संदर्भ क्रमांक तीन अन्वये मुंबई पोलीस कार्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकान्वये एस एम एस संदेशाद्वारे बोलवण्यात आले असताना उमेदवार बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गैरहजर राहिले. यावरून सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवारांना मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस शिपाई चालक आणि मुंबई पोलीस शिपाई कारागृह भरती याच्यासाठी पदासाठी कोणतेही स्वारस्य नस दिसून येत नाही. यास्तव सदर यादीतील उमेदवाराची मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि कारागृह शिपाई झालेल्या निवड रद्द करण्याच्या निष्कर्षाप्रत आम्ही आलेलो आहोत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे तेरा मे दोन हजार पंचवीस रोजीचं. तर हे जे निर्णय आहे तर तो घेण्यात आलेला आहे. लेखी निवेदन सात दिवसाच्या आत कक्ष नऊ भरती कक्ष नायगाव मुंबई येथे समक्ष हजर राहून सादर करण्यात यावेत. जर उमेदवाराने सात दिवसाच्या आत निवेदन सादर केले नाही तर उमेदवारांना मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि कारागृह शिपाई भरती प्रक्रियेमध्ये कोणतेही स्वारस्य नसल्याचे समजून उमेदवाराची मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक व कारागृह शिपाई झालेली निवड रद्द करण्यात येईल याची सदर निष्कर्ष कायम करण्यात येईल याचे सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर जे उमेदवार आहेत तर त्यांना त्यांच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर बघू शकता ॲप्लिकेशन नंबर आहे, सीट नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, ॲप्लिकेशन कास्ट आहे, ॲप्लिकेशन कॅटेगरी आहे, टोटल मार्क्स आहे, तर सिलेक्शन कास्ट आहे आणि सिलेक्शन कॅटेगरीनुसार ही संपूर्ण यादी जी आहे मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस शिपाई चालक आणि मुंबई पोलीस कारागृह शिपाई भरती संदर्भातले निवड कागदपत्र पडताळणीसाठी गैरहजर राहिलेल्या उमेदवाराच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी जे अपडेट आलेले आहे त्याच्यानुसार तुम्हाला सात दिवसाच्या आत तुम्हाला तुमचं उत्तर देणं आवश्यक असणार आहे. त्याच्या संदर्भातलं पण डिटेल मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा आणि प्रतीक्षा यादीमध्ये असलेले उमेदवार जे आहेत तर त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की हे जे उमेदवार रद्द ची भरती रद्द झाली तर तुम्हाला दोनशे प्लस उमेदवार जे आहेत प्रतीक्षा यादीमधले तर त्यांना आता बोलवलं जाणार असल्याचं आपल्याला महा पाहायला मिळत आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं हे अपडेटचं माहितीपूर्ण व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि याचं P D F Telegram channel आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावरनं चेकआउट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.